विधानसभा निवडणूक निकालानंतर 3 आठवड्यांनी राज्य मंत्रिमंडळाचा बहुचर्चित विस्तार रविवारी झाला. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात विविध जाती जमातीची समीकरण साधताना तिन्ही पक्षांनी ज्येष्ठ नेत्यांना धक्का दिला. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुधीर मुनगंटीवार यांच्यासह काही ज्येष्ठ मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवण्यात आला असून 39 जणांपैकी 20 नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली. नागपूरमधील राजभवनाच्या प्रांगणात राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी 33 कॅबिनेट मंत्री आणि 6 राज्यमंत्र्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. मुख्यमंत्री व 2 उपमुख्यमंत्र्यांचा आधीच शपथविधी झाला होता. हे 3 व नवे 39 असे एकत्रित मंत्रिमंडळाचे आकारमान 42 इतकं झालंय. कायद्यानुसार 43 मंत्रिपदाची तरतूद असल्यानं एक मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आलंय. हे मंत्रिपद कुणासाठी रिक्त ठेवण्यात आलं याची नंतर कुजबूज सुरू झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.